भारत सरकारच्या गृह मंत्रालयाअंतर्गत मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स अंतर्गत इंटेलिजन्स ब्युरो जो आहे, इंटेलिजन्स ब्युरो विभागासाठी नवीन पदभरती जाहिरात सिक्युरिटी असिस्टंट आणि एक्झिक्युटिव्ह एक्झामिनेशन 2025 साठीची विस्तारित जाहिरात उपलब्ध झालेली आहे. एकूण 4097 जागा यामध्ये भरल्या जाणार आहेत. 10वी पास उमेदवारांसाठी ही सुवर्ण संधी असणार आहे. तर या अंतर्गत पाहू शकता, या पदभरती प्रक्रियेअंतर्गत सिक्युरिटी असिस्टंट एक्झिक्युटिव्ह एक्झामिनेशन या पदभरतीसाठीची प्रत्येक जे राज्य आहे, राज्य शहर अंतर्गत किती जागा आहेत याची माहिती उपलब्ध झालेली आहे. यानुसार पाहू शकता संपूर्ण जी विस्तारित जाहिरात आहे, मुंबई, नागपूर या ठिकाणी किती जागा आहेत पाहू शकता. मराठी, कोकणी आणि अहिराणी ही भाषा असणं आवश्यक आहे. यामध्ये किती जागा पाहू शकता, प्रत्येक प्रवर्गाने आहे. एकूण टोटल 266 जागा या असणार आहेत. 10वी आणि 12वी पास उमेदवारांना संधी असेल. नागपूरसाठी सुद्धा पाहू शकता याच्यामध्ये मराठी, पंजाबी, उर्दू, गोंदी आणि माडी यासाठी आहे. एकूण 32 जागा म्हणजे जवळजवळ 300पेक्षा जास्त जागा या महाराष्ट्रासाठी असणार आहेत. आणि यामध्ये पाहू शकता जाहिरात उपलब्ध आहे विस्तारित. एकूण टोटल 4987 जागांसाठीची ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. यामध्ये सिक्युरिटी असिस्टंट एक्झिक्युटिव्ह या क्लासिफिकेशन चेक केलं जाऊ शकतं. General, central service, group C, non gazetted, non मिनिस्ट्रियलसाठीची पे स्केल पाहू शकता 21,769,100 इतका पे स्केल असणार आहे. स्पेशल सिक्युरिटी अलाउन्स 20% of basic pay in addition to other government allowance, cash कम्पन्सेशनसुद्धा असणार आहे. यानंतर पाहू शकता शैक्षणिक पात्रता मॅट्रिक्युलियन म्हणजेच 10वी pass or equivalent from recognise board education. त्याचबरोबर डोमेसाईल सर्टिफिकेट त्या राज्यामधून तुमचं असणं आवश्यक आहे ज्या राज्यामधून तुम्ही अर्ज करताय. त्याचबरोबर knowledge of any one of local language म्हणजे ज्या लोकल लँग्वेज स्पेसिफाईड केलेल्या आहेत त्याचं नॉलेज, त्याची माहिती असणं आवश्यक आहे. डिझायरेबल क्वालिफिकेशन आहे फील्ड एक्सपिरियन्स, इंटेलिजन्स वर्कमध्ये फील्ड एक्सपिरियन्स असेल तर तो ग्राह्य धरला जाईल. वयाची पात्रता 17 ऑगस्ट 2025 रोजी 18 ते 27 वर्ष दरम्यान असणं आवश्यक आहे. या पद्धतीने अर्ज करण्यासाठीची लिंक जी आहे हे उपलब्ध झालेली आहे, याद्वारे अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर पाहू शकता परीक्षा जी आहे कशा पद्धतीने घेतली जाईल. टियर 1 आणि टियर 2मध्ये अशा दोन विविध सत्रांमध्ये परीक्षा असेल. तिसऱ्या सत्रामध्ये टायर 2मध्ये इंटरव्ह्यू आणि पर्सनॅलिटी टेस्ट घेतली जाईल. पाहू शकता किती गुणांची जी परीक्षा असेल, एक्झाम पॅटर्न याबद्दल विस्तारित माहिती हे जाहीर करण्यात आली आहे. त्याचबरोबर प्रत्येक राज्यानिहाय जे परीक्षा केंद्र आहे हे कोणतं असेल या संदर्भात सुद्धा माहिती ही जाहीर करण्यात आलेली आहे, ती सुद्धा चेक केली जाऊ शकते.
त्याचबरोबर सिलेक्शन कॅन्डिडेट्स जे सिलेक्ट होतील त्यामध्ये पाहू शकता कॅटेगरीनुसार डिटेलमध्ये माहिती या जाहिरातीमध्ये उपलब्ध आहे. अर्ज करण्यासाठीची सुरुवात ही 26 जुलै म्हणजे आजपासून होत आहे. अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख ही 17 ऑगस्ट 2025पर्यंत असणार आहे. अधिकृत जे संकेतस्थळ आहे mha.gov.in किंवा NCS या वेबसाईटवरून तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठीची डिटेल गाईडलाईन्स या जारी करण्यात आलेल्या आहेत. अशा पद्धतीने 10वी पास उमेदवारांसाठी भरती प्रक्रिया 4100 जागांसाठीची ही जाहीर करण्यात आली आहे. इंटेलिजन्स ब्युरो अंतर्गत या भरती प्रक्रियेसाठी अर्ज केला जाऊ शकतो. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.